नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी तृप्ती, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. बघा मंडळी, उद्या 4 ऑगस्ट, उद्या आला आहे दुसरा श्रावणी सोमवार. या श्रावण महिन्यामध्ये जे श्रावण सोमवार येतात याला विशेष महत्त्व आहे. मग उद्या दुसरा श्रावणी सोमवार आहे. उद्या घरच्या घरी पूजन कसं करायचं, शिवामुठ कोणती अर्पण करायची, कशी अर्पण करायची, नैवेद्य काय, जे मंत्र आहेत ते कोणते म्हणायचे, याची संपूर्ण माहिती आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळं व्हिडिओ स्किप न करता अगदी पूर्ण पहा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. बघा मंडळी, श्रावण महिना हा अतिशय पवित्र महिना आहे. या महिन्यामध्ये अनेक जण व्रत, वैकल्य, उपवास करत असतात. कारण आपण जेवढीही सेवा करू तेवढं आपल्याला जे भोले शंकर आहेत ते आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपली कोणतीही इच्छा असू द्या ती 100% पूर्ण करत असतात. मग आता अनेकांना जी सेवा आहे ती करण्यासाठी वेळ असतो, कुणाला नसतो. मग तुम्हाला जर शक्यतो वेळ मिळत नसेल तर अगदी तुम्ही ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या षडाक्षरी मंत्राचा जप केला तरी आपले जे महादेव आहेत ते आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्या अनेक इच्छा पूर्ण करत असतात. आता महिलांच्या जीवनामध्ये अनेक दुःख आहेत, कष्ट आहेत, अनेक अडचणी आहेत. मग त्या दूर करण्यासाठी महिलांनी जर नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय या मंत्राचा अगदी जेव्हाही उठता बसता जप केला किंवा अगदी देवासमोर बसून अगरबत्ती दिवा लावून नमः शिवाय नमः शिवाय या मंत्राचा जप केला तरीही आपल्या जीवनातल्या ज्या अनेक अडचणी आहेत त्या संपत असतात आणि आपले जे विघ्न आहेत ते दूर होतात आणि भोले शंकराची कृपा आपल्यावर अखंड राहत असते. मग असंच आपल्याला जे श्रावणी सोमवार आहे दुसरा, त्याचं पूजन कसं करायचं, सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, सर्व घरं स्वच्छ करायचे आहे, अंगण जे आहे ते स्वच्छ करायचं आहे. अंगण स्वच्छ केल्यानंतर अंगणात सडा टाकायचा आहे, छोटीशी रांगोळी काढायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला स्नान करायचं आहे. महिलांना कळकळून सांगते आणि हात जोडून सांगते की उद्या श्रावणी सोमवार आहे दुसरा, महिलांना चुकूनही केस धुवू नका. अनेक महिलांना घाण सवय असते की उद्या उपवास आहे, मग उपवास असला की केस धुवायचं, तर ही एक चूक करू नका. उद्या चुकूनही केस धुवू नका, कारण आपण जर सोमवारी केस धुतले तर आपल्या इतक्या आर्थिक ज्या हानी आहेत त्या होत असतात. मग आपल्याला असं वाटतं की मी श्रावण सोमवार केले, अगदी निरंकार केले, फलहार घेतला, महादेवाची पूजा केली, पण एक जी चूक आहे ती तुम्ही करता, ती म्हणजे तुम्ही या सोमवारी केस असतात ते केस चुकूनही धुवू नये. आपण जर सोमवारी केस धुतले तर आपली आर्थिक हानी 100% होत असती. कोणत्या ना कोणत्या मार्गाने आपली जी आर्थिक समस्या आहेत त्या आपल्याला उद्भवत असतात. मग त्यामुळं महिलांना उद्या चुकूनही जे केस आहे ते धुवू नका. त्यानंतर उठल्यानंतर स्नान करायचं आहे. स्नान झाल्यानंतर तुमची देवपूजा आहे, घरातली कामं आहे ती आवरून घ्यायची आहे. अगदी सकाळी 6 किंवा सकाळी 5 पासून तर तुम्ही 10 पर्यंत जी महादेवाची पूजा आहे ती करायची आहे. आता कुणाला वेळ असेल, कुणाला वेळ असेल, पण तुम्ही जर वर्किंग वुमन आहात तर तुम्ही सकाळी पूजा करून कामाला जाऊ शकतात आणि तुम्ही जर घरी असाल तरी तुम्ही सकाळी लवकर उठायचं आहे आणि पूजन करायचं आहे. मग आता पूजन कसं करायचं, तर आपल्याला एक चौरंग घ्यायचा आहे, पांढऱ्या रंगाचं वस्त्र घ्यायचं आहे. आता आपल्याला वस्तू लागणार आहेत, म्हणजे आपण भोलेशंकराला अभिषेक करणार आहोत. मग अभिषेक करायचं म्हटलं तर आपल्याला काहीतरी साहित्य सामुग्री लागणार आहेत. मग पूजेला बसण्याच्या आधी आपल्याला सर्व तयारी करून घ्यायची आहे, म्हणजे आपल्याला त्यामधून उठण्याची गरज पडणार नाही. मग आपण एक ताट घेतलं आहे, ताटामध्ये सर्व साहित्य काढून घेतलं आहे, अगदी शुद्ध जल, पंचामृत, भस्म, गंगाजल, कारण उद्या आपल्याला गंगाजलने महादेवांना अभिषेक करायचा आहे. त्यानंतर जी शिवामूठ आहे ती म्हणजे तीळ, फुलं घेतली आहे, बेलपत्र घेतले आहे, जे धोत्र्याचं फळ आहे ते घेतलं आहे, तेलाचा दिवा, तुपाचा दिवा, अगरबत्ती, नैवेद्याला जे ड्रायफ्रुट्स आहे ते घेऊ शकतात. त्यासोबत एक फळ घेतलं आहे, त्यानंतर भस्म घेतलं आहे, चंदन घेतलं आहे, त्यानंतर शिवपिंड, एक छोटा चौरंग आणि पांढऱ्या रंगाचे वस्त्र घेतले आहे. त्यानंतर कापसाची जी माळ आहे ती घेतली आहे. अशा प्रकारे आपल्याला सर्व साहित्य आधी तयार करून ठेवायचं आहे. कापूर सुद्धा घेतला आहे आणि त्यानंतर आता आपल्याला चौरंग घ्यायचा आहे. चौरंगावर पांढरा कपडा टाकायचा आहे. खाली छोटीशी सुंदरशी रांगोळी काढायची आहे. त्यानंतर आपल्याला जे गणपती आहे गणपतीला पाण्याने दुधाने अभिषेक करायचा आहे. ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः किंवा अथर्वशीर्ष येत असेल त्याचं पठण तुम्ही करू शकतात. आपल्याला म्हणायचं आहे. सर्वप्रथम आपल्याला दिवे प्रज्वलित करून घ्यायचं आहे. अगरबत्ती किंवा धूप असेल ते लावून घ्यायचं आहे. त्यानंतर गणपतीचा आपल्याला अभिषेक करायचा आहे. गणपतीला तामणातून काढून स्वच्छ पुसायचं आहे. याचं आपल्याकडे जर नागवेलीचे पानं असेल, नागवेलीचे पानं ठेवून त्यावर थोडेसे अक्षता टाकायचे आहे आणि गणपतीची त्यावर स्थापना करायची आहे. नसेल तर अगदी खाली अक्षता टाका आणि त्यावर आपल्याला गणपतीची स्थापना करायची आहे. गणपतीला चंदन लावायचं आहे, कुंकू लावायचं आहे. तुमच्याकडे जर वस्त्रमाळ असेल ती घालायची आहे किंवा एखादा हार असेल तो घालायचा आहे. लाल रंगाची फुलं अर्पण करायची आहे. प्रसादाला गुळ खोबरं किंवा जे फळ आहे ते तुम्ही ते अर्पण करू शकता. त्याचा नैवेद्य आपल्याला गणपतीला दाखवायचा आहे. त्यानंतर धूपदीप दाखवायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला तामण घ्यायचं आहे. तामणामध्ये आपल्या घरात जी शिवपिंड आहे ती शिवपिंड घ्यायची आहे आणि शिवपिंडीवर पहिल्यांदा तुमच्याकडे जर गळती असेल तर तुम्ही गळतीने अभिषेक करू शकता. मग गळतीने अभिषेक करताना तुम्ही शिवमहिमा स्तोत्र, त्यासोबत शिवस्तोत्र म्हणू शकतात किंवा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उद्या वार सोमवार आहे आणि तुम्ही जर गळती लावून रुद्राभिषेक जर केला तर याचं पुण्य तुम्हाला 100% मिळत असतं. घरात किती दीर्घ आजार असू द्या, दुःख असू द्या, अडचणी असू द्या, तुम्ही जर रुद्राभिषेक केला आणि रुद्राभिषेक करून जर आपले भोलेशंकराची पूजा केली तर याचं 100% पुण्य तुम्हाला मिळत असतं. मग तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही अवश्य रुद्राभिषेक करा, अगदी स्पीडनं लावा आणि रुद्राभिषेक करा. आता रुद्राभिषेक येत नसेल तर यूट्यूबला लावा, पण जेव्हा तुम्ही रुद्राभिषेक यूट्यूबला लावणार आहात तेव्हा ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. का करायचा तर आपण अगदी ते यूट्यूबमध्ये लावत आहोत, श्रवण करत आहोत, पण आपलं मन कुठंतरी भरकटतं. मग मन भरकटू नये, तिथेच राहावं यासाठी आपल्याला ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर आपल्याला शक्य नसेल तर तुम्ही अगदी शुद्ध जलाने शुद्ध जल अर्पण करायचं आहे. त्यानंतर जे आपण पंचामृत तयार केलं आहे ते पंचामृत घ्यायचं आहे. पंचामृत सुद्धा आपल्याला अर्पण करायचं आहे. 11 वेळा ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. परत शुद्ध जल अर्पण करायचं आहे. फुलं असेल तर तुम्ही फुलं अर्पण करू शकता. ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय म्हणून तुम्हाला ती फुलं अर्पण करायची आहे. त्यानंतर परत शुद्ध जल अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला जी आपण तामणामध्ये जी शिवपिंड ठेवली आहे ती काढून घ्यायची आहे, तामण खाली ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला ती शिवपिंड स्वच्छ पुसून घ्यायची आहे. मी एक तामण घेतलं आहे, तुमच्याकडे जसं असेल तुम्ही तसं घेऊ शकतात. तामण घेतलं आहे, तामणामध्ये शिवपिंड ठेवली आहे आणि शिवपिंड ठेवल्यानंतर आता तामणा आपल्या शिवपिंडीला चंदन लावलं आहे, जे भस्म आहे तो भस्म लावला आहे, त्यानंतर फूल अर्पण केलं आहे, बेलपत्र अर्पण केलं आहे, त्यानंतर अनेक फुलं होते, मी अशी सजावट केली आहे. तुम्हाला जसं शक्य होईल तसं तुम्ही करू शकता. त्यानंतर फोटो असेल तर फोटोला गंध अक्षदा लावायचे आहेत. त्यानंतर जे एखादे हार असेल तर तुम्ही हार घालायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी आपल्याला आज व्हायची आहे ती शिवामूठ. आता आजची शिवामूठ काय, तर आज दुसरा श्रावणी सोमवार आज आहे. शिवामूठ जी आहे ती तीळ आहे. आपण जर या शिवामूठ तीळ जर अर्पण केलं तर आपल्या घरातील अनेक अडचणी दूर होतात. त्यासोबत आपल्या धनसंपत्तीचे जे मार्ग आहेत ते खुले होतात. आपल्या घरात सुख शांती समृद्धी नांदत असते. मग त्यामुळे आपल्याला आपला जो पितृदोष आहे तो दूर होतो. त्यासोबत आपण जर तीळ अर्पण केली तर आपले अनेक अनेक जे समस्या आहेत त्या सुद्धा दूर होत असतात. मग अनेक महिलांनी आज न चुकता शिवामूठ अर्पण करायची आहे. मग शिवामूठ आपल्या हातात घ्यायची आहे, उजव्या हातात घेऊन नंतर त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि आपला जो अंगठा आहे तो आकाशाच्या दिशेने करायचा आहे आणि शिवामूठ खाली अर्पण करायची आहे महादेवाला. आणि अर्पण करताना आपल्याला शिवा शिवा महादेवा माझी मूठ ईश्वरा देवा, शिवा शिवा महादेवा माझी मूठ ईश्वरा देवा, शिवा शिवा महादेवा माझी मूठ ईश्वरा देवा असं 3 वेळेस म्हणायचं आहे. आणि 3 वेळेस ती आपल्याला शिवामूठ आहे ती अर्पण करायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला परत एखादं फूल अर्पण करायचं आहे. नैवेद्य म्हणून ड्रायफ्रुट्स आहे, मी ते दाखवले आहेत. ड्रायफ्रुट्स नैवेद्य दाखवायचं आहे. तुमच्याकडे जोही असेल तोही चालेल, काही हरकत नाही. त्यानंतर आपल्याला तुपाचा दिवा, त्यानंतर जे कापूर आहे तो कापूर ओवाळायचा आहे आणि नमस्कार करायचा आहे. आणि यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला आता आरती करायची आहे. मग आता आरती लगेच करायची का? नाही. तुम्ही संध्याकाळी दही भाताचा किंवा मी आधीच सांगितलं भोलेशंकराला अतिशय प्रिय म्हणजे लाडू तयार करतो पोळीचा, तो लाडू आपल्याला नैवेद्य म्हणून दाखवायचा आहे. त्यानंतर आपल्याला संध्याकाळी आरती करायची आहे. आता तुम्ही संध्याकाळी आरती प्रदोष वेळेत जर आपण आरती केली अतिशय उत्तम. आता जी पूजा आहे ती केव्हा करायची, तर पूजा तुम्ही अगदी सकाळी 5 पासून ते सकाळी 10 पर्यंत करू शकतात. सकाळी जर आपण पूजा केली तर आपल्या घरामध्ये जी पॉझिटिव्ह एनर्जी आहे ती जास्त प्रमाणात राहते. आता काही कारणास्तव तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही प्रदोष काळामध्ये जी पूजा आहे ती करायची, म्हणजे सूर्यास्त होण्याच्या 1.5 तास आधी आणि सूर्यास्त झाल्यानंतर 1.5 तास नंतर अशी तुम्हाला प्रदोष काळामध्ये ती पूजा करायची आहे. शक्यतो खरंच सांगते सकाळीच पूजा करा, त्यामुळे आपल्या घरामध्ये भोलेशंकराचा जो अखंड वरदहस्त आहे तो राहतो आणि आपल्याला सुद्धा अगदी प्रसन्न वाटतं की आपल्या घरामध्ये आपण भोलेशंकराची पूजा केली आहे. तुम्हाला जसा वेळ ॲडजस्ट होत असेल तसं तुम्ही करा. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता आपण या दिवशी शिवपूजन केलं आहे, मग काही स्तोत्र आहेत का, मंत्र आहेत का, ते आपल्याला पठण करायचं तर हो, एक वेळेस उपवास केला नाही तरी चालेल, पण या दिवशी उपासना करण्याला सुद्धा विशेष महत्त्व आहे. मग या दिवशी तुम्हाला रुद्राभिषेक करणं शक्य नाही, मग रुद्राभिषेकाचं पुण्य तुम्हाला हवे असेल तर तुम्हाला या दिवशी न चुकता देवाजवळ बसायचं आहे. अगदी पूजा झाल्यानंतर करा, तुम्हाला जेव्हाही वेळ भेटेल तेव्हा करा, देवाजवळ बसायचं आहे.
दिवा लावायचा आहे, तुपाचा लावा, तेलाचा लावा, अगरबत्ती लावायची आहे. आणि तुमच्याकडे जर शिवलीलामृत असेल अतिशय उत्तम, नसेल तर तुम्ही गुगलला टाका, गुगल नसेल तर यूट्यूबला लागा आणि तुम्हाला 11वा अध्याय जो आहे शिवलीलामृतमधला तो ऐकायचा आहे, वाचायचा आहे, पठण करायचं आहे, जसं शक्य होईल तसं. आता शिवलीलामृतचा जर आपण 11वा अध्याय वाचला तर आपल्या जीवनात कितीही प्रश्न, दुःख, दारिद्र्य असू द्या, कारण शिवलीलामृतचा 11वा अध्याय जर आपण वाचला तर आपल्याला रुद्र जे अभिषेक आहे ते केल्याचं पुण्य मिळत असतं. मग आता आपल्याला वेळ नाही तर अगदी तुम्ही 10 मिनिटात जो 11वा अध्याय आहे तो वाचून होतो. आता तुम्ही नवीन असाल तर तुम्हाला 15 मिनिटं लागेल, पण 15 मिनिटात जर आपल्याला रुद्राभिषेकाचं पुण्य मिळत असेल तर खरंच सांगते, अगदी हात जोडून सांगते, तुम्हाला या दिवशी शिवलीलामृतमधला जो 11वा अध्याय आहे तो वाचायचाच आहे. त्यानंतर या दिवशी तुम्हाला न चुकता नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. शक्य झालं तर तुम्ही शिवमहिमा स्तोत्र सुद्धा तुम्हाला वाचायचं आहे किंवा श्रवण करायचं आहे. या पद्धतीने जर आपण या दिवशी अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने विधिवत पूजन करून त्यानंतर जो शिवलीलामृतमधला 11वा अध्याय आहे तो जर वाचला तर तुमच्या जीवनात कितीही अडचणी, दुःख, दारिद्र्य असू द्या, सगळं नष्ट होणार आहे. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने आपल्याला न चुकता या दिवशी शिवपूजन करायचं आहे. या शिवपूजनाने आपले अनेक पाप नाहीसे होतात, आपण जे पापाचं क्षालन आहे ते सुद्धा दूर होतात, आपल्या जीवनात अनेक दुःख असतात, दारिद्र्य असतात ते सुद्धा दूर होत असतात. अशा पद्धतीने आपल्याला घरच्या घरी शिवपूजन करायचं आहे. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. परत भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.